सुप्रभात. राम प्रहरी प्रथम दोन स्फुट वाचू, त्यानंतर पुन्हा एकदा रिंग करा आणि गीतेतला अध्याय पुढे वाचू.
हां हां. बरं.
हं?
बरं बरं ठीक.
चला. हा, तर पहिलं स्फुट आहे श्रावणातील श्रवण शहाणपणाची प्रार्थना.
शहाणपणाची प्रार्थना.
आपण विजडम या शब्दाचे दर्शन घेणे महत्वाचे आहे. शब्दाचे दर्शन म्हणजे शब्दातील अक्षरांच्या संचाचे दर्शन. शब्दातील अक्षरे एका विशिष्ट शिस्तीत क्रमवारीत संगतीने मांडलेली असतात. त्यांचे दर्शन हे असते भावदर्शन. जे झाले असता दर्शन घेणाऱ्याची भावावस्था त्यानुरूप त्या दर्शनाला साजेशी बदलते. दर्शन घेणाऱ्यामध्ये गुणात्मक परिवर्तन होते. An observer, while observing a certain set of alphabets, reaches to that denoted meaning of the word. An observer, while observing a certain set of alphabets, reaches to that denoted denoted meaning of the word. शब्द व त्यातील अक्षरे आपल्या अंगातून भाव प्रदर्शित करतात. पाण्यातून शीतलता, फुलातून गंध, अग्नीतून दाहकता बाहेर पडावी आणि तो भाव शीतलता, गंध, दाह अनुभवता यावा त्याप्रमाणे असते हे शब्ददर्शन. नव्हे त्याहूनही उच्चतर किंवा उच्चतम असते हे दर्शन. अत्यंत प्रभावी शब्द, तत्वज्ञानदर्शक शब्द केवळ दर्शन भाव यांचे प्रेषण करीत नाहीत, तर द्रष्ट्याचे दृश्यामध्ये परिवर्तन करतात. तर अत्यंत उच्च प्रतीचे शब्द, प्रभावी शब्द केवळ दर्शन भाव यांचे प्रेषण करीत नाहीत, तर असे शब्द जिथून येतात ते शब्द जो ऐकतो, त्या व्यक्तीला जो पाहतो, अशा व्यक्तीचा द्रष्टा आणि अशा व्यक्तीने सांगितलेल्या तत्वज्ञानाचा श्रावक, म्हणजे द्रष्टा आणि श्रावकामध्ये एक अत्यंत पारदर्शक परिवर्तन करण्याची क्षमता अशी उत्तम द्रष्ट्यामध्ये आणि त्याच्या प्रक्षेपित केलेल्या शब्दांमध्ये असते. म्हणून ऐकणाऱ्यामध्ये आणि त्याच्या भावावस्थेत अंतर्बाह्य परिवर्तन करण्याची क्षमता ज्याच्यामध्ये असते त्यालाच द्रष्टा मुनी म्हणतात. यालाच जे कृष्णमूर्ती त्यांच्या नित्याच्या प्रभावी तत्वज्ञान भाषेत ऑब्झर्वर is the observed असे म्हणतात. द्रष्टा दृश्य असतो म्हणजे असे की दृश्यामध्ये एक अशी खास शक्ती आहे की जी द्रष्ट्याला आपल्यात म्हणजे दृश्यामध्ये खिळवून टाकते, आपल्यात विरघळवून टाकते. नेहमीच्या व्यवहाराची आपण याची अनेक उदाहरणे पाहतो. एखादे विहंगम निसर्ग दृश्य, उत्तम क्रीडा, नृत्य, गाणे पाहणाऱ्याला व ऐकणाऱ्याला, द्रष्टा व श्रावक यांना स्वरूपता प्रदान करतात. काही काळासाठी पाहणारा व ऐकणारा स्वतःच ते विहंगम अलौकिक दृश्य, क्रीडा, नृत्य, गीत, संगीत यामध्ये हरखून व हरवून जातो. व्यक्तित्वाचा वेगळेपणाचा लोप संबंधित दृश्य, क्रीडा, नृत्य, गीतामध्ये होतो. हे असे विरघळून जाणे, व्यक्तित्वातून निर्व्यक्तित्वात परिवर्तित होणे दीर्घकाळासाठी कदाचित कायमचेही शक्य होते. अत्यंत उच्च तत्वाचे शब्द त्या तत्वात विरघळून गेलेल्या तत्वज्ञानी माणसाच्या मुखातून, लेखणीतून बाहेर पडल्यावर हे असे विरघळून जाणे, व्यक्तित्वातून निर्व्यक्तित्वात परिवर्तित होणे दीर्घकाळासाठी कदाचित कायमचेही शक्य होते. जेव्हा अत्यंत उच्च तत्वा तत्वाचे शब्द त्या तत्वात विरघळून गेलेल्या तत्वज्ञानी माणसाच्या मुखातून, लेखणीतून बाहेर पडल्यावर असे ते शब्द वाचणाऱ्याचे, ऐकणाऱ्याचे परिपूर्ण परिवर्तन होऊ शकते. असे त्यां असे त्यांचे होऊ शकते ज्यांना हे शब्द ऐकण्याचे, वाचण्याचे सद्भाग्य लाभते. अर्थात त्यासाठी ऐकणाऱ्या जवळही आत्यंतिक तळमळ हवीच हवी. श्रावक व वाचक आणि द्रष्टाही ज्ञानपिपासेने झपाटलेला हवा, अन्यथा हा परिपूर्ण बदल संभवणार नाही. An obsession or passion ends in possession. एखाद्या गोष्टीचा परिपूर्ण ध्यास, छंद, मनोवेग संपूर्ण परिवर्तनात संपतो. An obsession or passion ends in possession म्हणजे परिपूर्ण ध्यास, छंद, मनोवेग हा नेहमीच संपूर्ण परिवर्तनात रूपांतरित होतो किंवा संपतो. सारांश, शतप्रतिशत परिवर्तनासाठी ऐकणे, पाहणे, वाचणेही तसेच आवेगी असणे महत्वाचे आहे. यालाच म्हणायचे केवळ ऐकणे, केवळ पाहणे, केवळ वाचणे किंवा total listening, total seeing or total reading. म्हणूनच उच्चतम तत्वज्ञान केवळ ऐकूनही संपूर्ण परिवर्तन म्हणजे रॅडिकल ऑर टोटल चेंज होऊ शकतो, निःशेष परिवर्तन संभवू शकते. असे ऐकणे वर्षातून निदान एक मास तरी घडावे असा उद्देश असतो. हाच तो श्रावण मासाचा योग्य ते अत्युच्च ते तत्वज्ञान श्रवण करणे या गोष्टीचा महत्वपूर्ण असा आपणाला दिलेला संदेश. हेच ते श्रावण महात्म्य. श्रावण महात्म्य हे श्रवण महात्म्य आहे. आणि श्रावणात ज्याचे अत्युच्च श्रवण असते, अतिउच्च दर्जाचे श्रवण जो श्रावणात करतो त्याचा पुढील मास भाद्रपद, भद्र म्हणजे कल्याणकारी आणि पद म्हणजे पावलाने. श्रावणात जो अत्यंत उत्तम ऐकतो त्याचा पुढील मास नव्हे त्याचे पुढील सर्वच वर्ष भद्रपद कल्याणकारी पावलाने तो परिपूर्तीस, ध्येयपूर्तीस नेऊ शकतो. पूर्ण मोक्षाकडे प्रवास श्रावण मासात होणे अगत्याचे असते. म्हणून श्रावण मासात जर अत्यंत उच्च दर्जाचे श्रवण तत्वज्ञान आपण ऐकले, वाचले, जाणले, सत्संग घडला तर या श्रावण मासातूनच भद्रपदानी म्हणजे कल्याणकारी पावलानी उर्वरित सारे अकरा महिने म्हणजे संपूर्ण वर्ष आपल्यामध्ये एक रॅडिकल चेंज किंवा टोटल चेंज, संपूर्ण परिवर्तन होऊ शकतं. आणि हे परिवर्तन म्हणजे एकदा पुढे गेल्यानंतर मागे न येणे, एकदा साजूक तूप बनले की पुन्हा पाठी लोण्याकडे न वळणे. म्हणून रॅडिकल चेंज म्हणजे एकदा का उच्च दशेला गेला की परत अधोदशेला खाली न येणे. रॅडिकल चेंज जिथे होतो तिथे जो योगी म्हणून जातो तो परत कधीच भोगी म्हणून पाठी येत नाही, हे नीट लक्षात घ्यावे. हे शक्य होते शब्ददर्शनातून. म्हणूनच आता वळू विजडोम किंवा नेहमीच्या भाषेत ज्याला शहाणपण म्हणतात त्याकडे. विजडम या शब्दात दोन शब्दावयव म्हणजे सिलेबल्स आहेत. एक आहे डब्ल्यू I S विज आणि दुसरा डोम डी ओ एम. विजचा अर्थ आहे शहाणा आणि दुसऱ्याचे म्हणजे डोमचे दोन अर्थ आहेत. एक ख्रिस्ती आचार्य किंवा धर्माचार्य सभासदाला दिलेले नाव किंवा पदवी, म्हणजे डोम ही ख्रिस्ती आचार्य किंवा धर्माचार्य जो असतो अशा सभासदाला दिलेले नाव किंवा पदवी म्हणजे डोम. दुसरा अर्थ मालकी हक्क किंवा सार्वभौम सत्ता. आता सरळ सरळ विजडम याचे दोन अर्थ आले. अ शहाण्या माणसाला दिलेली पदवी, ब शहाण्या माणसाची सार्वभौम सत्ता. म्हणून विजडम म्हणजे शहाण्या माणसाची सार्वभौम सत्ता हे जास्त प्रकर्षाने लक्षात घेणे येथे उचित आहे. म्हणजेच rank or position of a wise is known as wisdom. म्हणजेच rank or position of a wise is known as wisdom म्हणजे शहाण्या माणसाचा दर्जा किंवा त्याचे समाजातील स्थान यालाच विजडम म्हणतात. हा एक अर्थ आहे. आणि sovereign authority of a wise is known also as wisdom म्हणजे शहाण्या माणसाची सार्वभौम सत्ता म्हणजे विजडम. म्हणून एक तर शहाण्या माणसाचा समाजातील दर्जा किंवा स्थान म्हणजे विजडम आणि शहाण्या माणसाची जी सार्वभौम सत्ता असते त्याला विजडम म्हणतात. आता ही शहाण्या माणसाची सार्वभौम सत्ता म्हणजेच विजडम असते तरी काय? हे शहाणपण म्हणजे अशी गुणवत्ता असते की तिच्या प्राप्तीनंतर कधीही पश्चाताप, सुखदुःख यांच्या धक्क्यांना, आंदोलनांना वरचेवर पुन्हा पुन्हा तोंड द्यावे लागत नाही. तिच्या प्राप्तीनंतर पूर्ण समाधान, पूर्णत्व, शांती, अर्थपूर्ण म्हणून प्राप्त होते. केवळ असणेपण, ओनली टू बी किंवा समत्व, हेच शिवत्व याचा संपूर्ण बोध शोध इथे पूर्ण होतो. मनाचे नमन किंवा अमन, पूर्ण शांती असे असते हे परिवर्तन. माइंड टू नो माइंड हीच असते प्राप्ती. माइंड टू नो माइंड हीच असते युद्धभूमीचे रूपांतर अयोध्येमध्ये करण्याची स्थिती. माइंड टू नो माइंड हीच असते आपल्या शरीरा आपल्या शरीरांतर्गत चाललेली खळबळ, युद्ध, संघर्ष नष्ट करून अयोध्येप्रत म्हणजे जिथे कोणत्याही तऱ्हेचं दुःख नाही, संघर्ष नाही, जुळवाजुळव नाही, तुलना नाही, स्पर्धा नाही, अशी परिपूर्ण शांत स्थिती म्हणजेच माइंड टू नो माइंड, म्हणजेच आपले शरीर अयोध्येवत म्हणजे कधीही जिथे संघर्ष नाही असे उत्तम क्षेत्र बनणे. या प्राप्तीलाच आपण सत्ता, सार्वभौम सत्ता, possession or right of ownership, sovereign authority असे वर म्हटले आहे. तर अशा या आपल्या निर्द्वंद्व निर्द्वैत अशा आंतरिक स्थितीलाच possession or right of ownership म्हटले आहे. यालाच तर खरी खुरी सत्ता किंवा खरी खुरी मालकी कसली तर सॉवरिन अथॉरिटी. यालाच तर खरी खुरी सत्ता आणि मालकी जिथे सार्वभौम सत्ता प्राप्त होते, हीच ती गोष्ट जी आपल्या निर्द्वंद्व अवस्थेमध्ये आपणाला प्राप्त होते. अशा निर्द्वंद्व अवस्थेत आपण अयोध्येत वसत असतो आणि अशा निर्द्वंद्व अवस्थेत जो जो असतो तो आपल्या अयोध्येचा प्रभू रामचंद्र असतो आणि तो आपली सार्वभौम शहाणपणाची सत्ता उपभोगत असतो आणि तिचा लाभ इतरांनाही देत असतो. हीच असते ध्रुव सत्ता, टोटल स्टॅटिक माइंड पोझिशन. यालाच म्हणायचं मनाचे संपूर्ण स्थैर्य किंवा समाधानी मन, समतेच्या अधीन झालेले मन. अशा मनाला साधू मन, शहाणे मन किंवा विजडम म्हणतात. येथे पोचलेला मी तू नसतोच, तर केवळ तो ही किंवा संस्कृत मधील सहा असतो. असा तो ज्याच्यामध्ये मी तुचा लोप झालेला असतो, मी तू मावळलेले असते, मी तू पण जगन्नाथा होवो ए होवो एकची तत्वता असे स्वामी स्वरूपानंद म्हणतात. पूर्ण ध्यासाने, तळमळीने, मनोवेगाने जेव्हा प्रत्येक मीला प्रत्येक मी तोला पूर्ण ध्यासाने, तळमळीने, मनोवेगाने जेव्हा प्रत्येक मी तोला ही ऑर सॉवरिन अथॉरिटी म्हणून पाहिल, जेव्हा पूर्ण आवेगाने, ध्यासाने, तळमळीने जेव्हा मी तोला म्हणजे त्या परमोच्च सत्तेला, सार्वभौम सत्तेला पाहिल तेव्हा आणि तेव्हाच ऑब्झर्वर is the observed म्हणजे पाहणारा पाहायचे ते होतो किंवा सोहम हौसो हे स्वयंसिद्धतेने प्रकाशित होते. म्हणूनच obsession or passion is the possession. म्हणूनच उत्कटता, भावावस्था हीच सार्वभौम सत्तेची प्राप्ती किंवा हेच प्रभुत्व असे म्हणावे. कळ आल्याशिवाय उत्कटता, तळमळ असल्याशिवाय जे आपणाला कळावेसे वाटते त्याचा वळ म्हणजे ठसा किंवा इम्प्रेशन मनबुद्धी हृदयावर उमटत नाही. एकदा का असे संभवले की सोहम हौसो या शाब्दिक परिपाठाला वावच नसतो, तेव्हा wisdom rises as the sun and that shines for ever. एकदा का हे सर्व जाणवले की एखाद्या सूर्यासारखे विजडम म्हणजे शहाणपणाची सार्वभौम सत्ता त्या माणसामध्ये प्रकाशित होते आणि ती त्याची शहाणपणाची सार्वभौम सत्ता यावत काळ तो या पृथ्वी तलावर आहे तोपर्यंत नव्हे, त्याने देहत्याग केल्यानंतर सुद्धा त्याच्या सार्वभौम शहाणपणाची सत्ता अत्यंत तेजाने या पृथ्वीवर तळ तळपत राहते. यालाच म्हणायचे कायमस्वरूपी तेजाळणारे त्याचे किंवा सद्वस्तूचे मुळाचे तेज जे सूर्यासारखे किंबहुना शतसूर्य शत किंवा जे सूर्यासारखे किंबहुना सहस्र सूर्यांच्या तेजासारखे शहाणपण म्हणून उदित होते आणि कायमस्वरूपी या अवनी तलावर टिकून राहते. कधीही न मावळणारे अम्लान शहाणपण, नेव्हर फेडिंग विजडम असते ते. यासाठी तळमळीची प्रार्थना, तळमळीचे श्रवण दर्शन असावे लागते, तेव्हा श्रावण सार्थ होतो. केवळ स्वामी सहवास, त्यांचे आपल्या घरी राहणे, थोडा मोठ्यांना पाहणे, उथळ सान्निध्य, उथळ श्रवण पुरेसे नसते. शहाणपणाचा निशिदिनी ध्यास असावा लागतो, आस असावी लागते. जे कृष्णमूर्ती स्वामी स्वरूपानंद जेथे राहतात त्यांची, जे कृष्णमूर्ती स्वामी स्वरूपानंद जेथे राहतात त्यांची सार्वभौम सत्ता साम्राज्य जेथे असते तेथे आपण राहावे लागते. नव्हे, आपण त्याच किंगडम ऑफ विजडम म्हणजे त्याच शहाणपणाचे साम्राज्य कायमचे आपण अनुभवावे लागते आणि त्याच साम्राज्याचे आपण त्या साम्राज्यात विलीन होऊन तज्जन म्हणजे त्या साम्राज्याचीच जनता रहिवासी म्हणून राहावे लागते. हीच ती परमोच्च प्रार्थना जी तुम्हा आम्हा सर्वांसाठी नम्रपणे प्रस्तुत लेखक जे कृष्णमूर्तींच्या दिव्यत्वाप्रती सन्मुख होऊन करीत आहे. शहाणपणाची प्रार्थना आहे ही, जी सुफल संपूर्ण होऊन श्रावणातील श्रवण धन्य धन्य होईलच होईल आणि आपला पुढील सर्व काळ भद्रपदाने म्हणजे कल्याणकारी मंगलदायी पदाने आपला संपूर्ण पुढील काळ आपले सर्व आयुष्य निश्चित सुफळ संपूर्ण झाल्याखेरीज राहणार नाही. आता दुसरं स्फुट आहे प्रार्थना, कैवल्य मुक्तीचे भगवंताचे आश्वासन. कैवल्य मुक्ती म्हणजे केवळ असणे पण, म्हणजे देह असून सुद्धा विनादेह मुक्ती, केवळ असणेपणाची मुक्ती प्रार्थनेत मिळते किंवा प्राप्त होते असे भगवंताने आश्वासित केलेले आहे, असे भगवंताने आपणाला वचन दिलेले आहे. म्हणून ह्या स्फुटाचे नाव आहे प्रार्थना, कैवल्य मुक्तीचे भगवंताचे आश्वासन. श्रावणातील श्रवण म्हणजे शहाणपणाची प्रार्थना. या मागील निरूपणात आपण उत्तम श्रवणाने श्रावण मास साजरा केल्यास, श्रावण सार्थकी लावल्यास शहाणा शहाण्या माणसाच्या सार्वभौम सत्तेचे वाटेकरी प्रत्येकाला कसे होता येते ते पाहिले. खरे तर त्या विजडम मध्ये सर्व मी तू किंवा सर्व अहम समग्र एकच बनून राहतात. हेच ते परम परमधाम, जेथला रहिवासी मागे फिरून द्वैतात तू तू मय मय मध्ये येत नाही. अगदी वास्तवात प्रत्यक्ष ज्ञानदर्शित्वाने जो मी किंवा तू तोच बनून जातो, त्याचे मागे फिरणे पुनरपी संभवतच नाही. यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमम म्हणजेच परमधाम ते असते. हेच ते शहाणपण का विजडम. असे हे विजडम म्हणजेच परमधाम किंवा आत्मा होय. शहाणपणाचे बोल हे आत्मबोल असतात. परमधामात सदैव वस्ती करून असणाऱ्या शहाणा माणसाचे स्वतःबरोबरच सर्वांचे उन्नयन करणारे असतात. हे अद्भुत विलक्षण सामर्थ्यवान बोल, हीच ती ज्ञानभाषा. The ego can choose a noble purpose and utilize it as a means for its own expansion. The ego can choose a noble purpose and utilize it as a means for its own expansion. जो अहंकार आहे, ज्याला आपण मी म्हणतो, तो मी इतर वेळेला अहंकार म्हणून दुर्गुणी असला तरी सुद्धा त्या मीला, त्या इगोला आपल्या ध्येयासाठी एक अत्यंत उदात्त हेतू निवडून त्या इगोचा, त्या अहमच्या शक्तीचा वापर करता येतो, ज्या योगे हा अहंकार, हा जो मी आहे तो तोपर्यंत विस्तारतो. परत ध्यानात घ्या, the ego can choose a noble purpose म्हणजे अहंकार एखाद्या उदात्त हेतूची निवड करू शकतो अँड युटिलाइज it, आणि हा इगो ही आपली अहमशक्ती तो वापरू शकतो and utilize it as a means for its own expansion. म्हणजे अहम जर आपल्या उदात्ततेसाठी एखादा योग्य हेतू निवडेल तर हाच अहम जो असतो मी म्हणून मर्यादित, तोच विश्वाच्या किंवा संपूर्ण अंतरिक्षाला वेढा घालणारा इतका व्यापक होऊ शकतो. सांगायचा मुद्दा असा आहे की इगो, अहम हा सर्वत्र असतोच, परंतु हा जर अहम जर एखाद्या योग्य सुयोग्य सुजाण हेतूसाठी वापरला गेला तरी अहमची शक्तीच सहापर्यंत जाऊन पोचते आणि माणसाला अहम सहा सहा अहम सो हम हौ सो याची प्रचिती येऊ शकते. आणि तेव्हाच कृष्णमूर्तींसारखे तत्वद्रष्टे म्हणतात I am the universe. म्हणून I am the universe म्हणताना कृष्णमूर्तींनी सुद्धा त्यांचा इगो युनिव्हर्स पर्यंत एक्सपांड केला आणि त्यांना ती अनुभूती आली. सोहम हौ सो जी स्वरूपानंदाना आली तीच अनुभूती कृष्णमूर्तींना I am the universe म्हणून आली. म्हणून प्रत्येकाने आपला इगो खरोखरच if each and every ego can be choose a noble purpose and utilize it as a means for its own expansion. म्हणजे प्रत्येकाने जर आपला अहंभाव एका खास योग्य गोष्टीसाठी वापरला तर त्याचा अहंभाव हा विश्वभाव होऊ शकेल आणि I am the universe हा अनुभव, ही अनुभूती, हे परसेप्शन सर्वांनाच येऊ शकेल. म्हणून परत एकदा ऐका, the ego can choose a noble purpose and utilize it as a means for, साधन म्हणून, इट्स ओन एक्सपान्शन. आपला अहंभाव, त्यातील शक्ती आपण सुयोग्य उदात्त हेतूसाठी वापरली तर हा जो अहम आहे तोच सहा म्हणजे अहम सहा असा आपल्याला अनुभव येतो. आणि अहम सहा सहा अहम सोहम हौसो म्हणजेच I am the universe असे कृष्णमूर्ती म्हणतात. तर असे आदरणीय श्री जे कृष्णमूर्ती यांचे सुवचन सुवचन आहे, the ego can choose a noble purpose and utilize it as a means for its own expansion असे आदरणीय श्री जे कृष्णमूर्ती यांचे सुवचन आहे. त्याचा मतितार्थ असा की आपण ज्याला मी म्हणतो तो अत्यंत अहंकारी असतो. अहंकार टाकणे माणसाला अत्यंत अवघड बनते. बरे टाकू नये तर तेही त्याच्या अधपातन अधपतनाला कारणीभूत कारणीभूत होते. अशावेळी माणसातील मुळाचे शहाणपण त्याच्या कामी मदतीला येते. ते तसे आल्यास माणसाचा मर्यादित किंवा क्षुद्र मी जीवनाच्या उच्च उदात्त हेतूचा शोध घेतो आणि तो शोध वापरून त्या हेतूच्या माध्यमातून किंवा त्या हेतूला साधनभूत साधन रूपाने म्हणून वापरून आपल्या मीपणाचे व्यापक समष्टी रूप धारण करतो. त्या व्यापक समग्र अखंड रूपाला आत्मा किंवा तो सहा म्हणतात. त्या अखंड समग्र रूपाच्या जागृत जाणीवेतूनच हा पूर्वीचा क्षुद्र आणि आताचा सर्वव्यापक मी म्हणतो सोहम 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 म्हणजे मीच ते मीच तो अतिभव्य उदात्त सर्व समावेशक करुणाघन तत्व आत्मा तो मीच आहे. जर अशा श्रवणाने सदा सर्वदा आपणाला निज रूपात आत्मरूपात विशाल करुणा घन शुद्ध स्नेहपणात म्हणजे ज्याला यो वै भूमा जे सर्वात विराट आहे त्याच्यात जर आपण आपणाला प्रस्थापित करू शकलो, सर्वाप्रती निरपेक्ष प्रेमाने आपणाला राहता आले तर कायमच्या उत्तम स्थितिगतीला आपण प्राप्त होऊ आणि स्वाभाविकच आपण त्या परमधामाचे अत्युच्च शहाणपणाचे कायमस्वरूपी मालक बनल्याखेरीज राहणार नाही. मग आपले सर्व जीवनच कल्याणकारी शिव मंगलमय झाल्याखेरीज राहणार नाही. अशा माणसाच्या सान्निध्यात सदा सर्व काळ उत्तम श्रवणाने श्रावण मास सुफळ संपूर्ण होईल आणि तो परिणामता भद्र म्हणजे कल्याणकारी, पद म्हणजे पावलानी सर्वांच्या जीवनात मास येथे महिना नव्हे तर मोसम किंवा सीझन, सुगीचा काळ, भराचा काळ, आनंद मास म्हणून अवतीर्ण होईल. म्हणजे श्रावण महिन्यातील उत्तम श्रवण भद्रपद मास म्हणजे कल्याणकारी पावलांचा मोसम आपल्या जीवनातील खराखुरा अत्युच्च आध्यात्मिक वसंत ऋतूला सुरुवात करून देतो आणि हा वसंत ऋतू चिरबहार निरंतर राहतो जेव्हा खऱ्या अर्थाने I am the universe Soham हौसो याची अनुभूती येते. म्हणूनच कायमच्या उत्तम श्रवणाने श्रावण आणि अशा कायमस्वरूपी उत्तम श्रवणात व्यतीत होणाऱ्या श्रावणामुळे अविनाशी भाद्रपद म्हणजे मंगल पावलाने सदा सर्व काळ अक्षय आनंद सर्व मानवांच्या जीवनात अवतीर्ण झाल्याखेरीज राहणार नाही. म्हणूनच विजडम म्हणजे परमधाम, आत्मा, श्रावण आणि भाद्रपद नीट समजून घेणे अगत्याचे आहे. म्हणूनच विजडम म्हणजे शाण्या माणसाची सार्वभौम सत्ता, परमधाम, आत्मा, श्रावण आणि भाद्रपद हे सर्व शब्द नीट त्यांच्या अंतरात जाऊन तपासून घेणे, समजून घेणे अगत्याचे आहे. ही उत्तमाची उत्तम समज आता अगदी येथेच तुम्हा आम्हा सर्वांना आलीच पाहिजे. चांगल्याला वेळ काळ बघण्याची गरज नाही, कारण जीवन क्षणभंगूर आहे. अकालो नास्ति धर्मस्य जीविते चंचले सती. क्षणभंगूर जीवनात वाट पाहण्यात अर्थ नाही, ते कधी संपेल याचा नेम नाही. म्हणून आत्ता अगदी येथेच हे उत्तम स्वधर्म म्हणून कायमचे समजून घ्या आणि आनंदाचे रोही आनंदाची तरंग ही सुखानुभूती घेऊन आपल्या मूळ असणेपणाला, शुद्धतम निजरूपाला, कैवल्याला प्राप्त व्हा. प्रार्थना म्हणजे कैवल्य मुक्तीचे भगवंताने दिलेले आश्वासन होय. अस्तु. धन्यवाद. शुभ दिन.